आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यातील घोडेश्वर इथल्या जमिनीवरती जकराया कारखान्याचे संचालक सचिन जाधव यांनी काही कामगार, काही त्यांचे शुभचिंतक घेऊन जाऊन लोक पठाण यांच्या शेतीमधील ऊस बर्बाद करून त्यांच्या बांधावरचे पूर्ण झाडं उद्ध्वस्त करून टाकले आहेत. पठाण यांच्या बांधावरचे, शेतावरचे बिनापरवाना झाडं सचिन जाधव यांनी काढून टाकल्याने ज्या जे सी बीने झाडं तोडलेत, काढलेत, हे जे सी बी वाहन वन विभागाच्या अधिकाऱ्याने ताब्यात घेऊन सचिन जाधव जकराया कारखाना संचालक यांच्यावरती तातडीनं कारवाई करण्यात यावी, असं जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भैयाजी देशमुख यांनी सांगत होते मीडियाशी.